तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये. तर arrange marriage romantic love story या कथेचे भाग काही दिवस झालं आले नव्हते, तर आत्तापासून या कथेचे रेग्युलर भाग येणार आहेत. सकाळी राज शुभ्रा आणि संध्याला सोडायला बस स्टँडवर गेला होता. त्यांना गाडीत बसवून देऊन मग तो त्याच्या रूमवर निघून आला. लग्नाला सुट्टी हवी असल्याने त्याला एक्स्ट्रा काम करावं लागणार होतं. भले आरव त्याचा मित्र होता, पण तरी त्याला त्या गोष्टीचा गैरफायदा घ्यायचा नव्हता. त्याने आवरलं आणि तो ऑफिसला जायला निघाला. आरव नुकतेच मीटिंग आवरून त्याच्या केबिनमध्ये येऊन बसला होता. घरी जे काही चालू होतं त्यामुळे त्याचं विशाल मुजुमदारकडे दुर्लक्ष झालं होतं. मार्केटमध्ये आरवबद्दल तो र्युमर्स पसरवत होता, ज्यामुळे आरवच्या इमेजवर त्याचा बराच इफेक्ट होत होता. आरवबद्दल कुणाला फारसं माहीत नव्हतं तसं विशालचं नव्हतं. विशालबद्दल बरीच चर्चा असायची, त्यामुळे आत्ता काहीतरी मोठं करणं गरजेचं होतं, ज्याने सगळ्यांचं लक्ष आरवकडे वळेल. May I come in sir? Mister सेनने नॉक करत विचारलं. येस, तो भानावर येत म्हणाला. सर, ही न्यू प्रोजेक्टची फाईल, यावर तुमचे साईन हवे होते. न्यू प्रोडक्ट लॉन्चिंगचे डेट देखील फायनल करायची होती. सेन, विशालचं काय स्टेटस आहे? सर, तो डोईजड होण्याआधी त्याचे पंख छाटले पाहिजेत. तो मार्केटमध्ये आपली बदनामी करत फिरतोय, मिस्टर सेन म्हणाले. या प्रोडक्टच्या लॉन्चिंगच्या वेळेस आपण एक शो करतोय. त्याला आपण ज्या मॉडेल घेणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला जेवढं सांगतो तेवढं करा. त्यामुळे आपलं नाव होईल. बाकी विशाल मुजुमदारची पूर्ण माहिती काढा. त्याला हिसका दाखवूच आपण, आरव म्हणाला. Okay sir. Sir, अजून एक बोलायचं होतं. येस. सर, तो विरेश जोशी आजकाल सांज मॅडमच्या जास्त संपर्कात आहे. मुद्दामून ओळख वाढवायचा प्रयत्न करतोय, मिस्टर सेन काळजीने म्हणाले. त्याच्यावर लक्ष असू दे. काही करून त्याला रंगेहात पकडायचंय. गोल्डन चान्स मिळतोय तो सोडायचा नाही. बाकी तो एकाच वेळेस दोन्ही ठिकाणी कसा, याबद्दल काही समजलं का? आरव म्हणाला. नाही सर, आपली माणसं त्याच्या घरावर नजर ठेवून आहेत, पण काही समजत नाही. खूप वियर्ड आहे हे, मिस्टर सेन म्हणाले. तो गाफील असणं महत्त्वाचं आहे सेन. लवकरच त्याचा खेळ संपवणार आहे मी, आरव विचार करत म्हणाला. सर, पण या सगळ्यात सांज मॅमना? मिस्टर सेन यांना सांजची काळजी वाटू लागली. तुम्हाला काय म्हणायचंय ते समजतंय सेन, पण आपल्याकडे काही पर्याय नाहीये. तो स्वतःहून आपल्याकडे चालत आलाय. त्याने आपल्याला मूर्ख समजले ही त्याची चूक आहे, आरव म्हणाला. बरोबर आहात तुमचं. मी कामाला लागतो. सेन यांनी आरवचा निरोप घेतला आणि ते बाहेर पडले. सानवी तिच्या ऑफिसमध्ये काम करत बसली होती. आज संध्याकाळी डॉक्टरांना भेटायला जाणार असल्याने ती पटापट काम आवरण्याच्या तयारीत होती. तो मात्र अस्वस्थ झाला होता. काल तिला व्हिडिओ पाठवून देखील ती इतकी शांत कशी काय, हे त्याला समजत नव्हतं. त्याचं मन अस्वस्थ झालं होतं. तिला परत एकदा भेटावं या विचाराने तो कामाचं कारण काढून तिला भेटायला यायला निघाला. May I come in ma'am? त्याने आत डोकावत विचारलं. येस, तिने मान वर न करताच उत्तर दिलं. तिने विरेशचा आवाज ओळखला होता. मॅम, ही फाईल, यावर तुमची साईन हवी होती, विरेश अदबीने म्हणाला. ओके, तुम्ही ही फाईल ठेवून द्या. साईन करून झाली की मी पाठवून देईन, सानवी म्हणाली.
मॅम, थोडं अर्जंट होतं. मिस्टर विरेश, माझ्या हातातील काम पण अर्जंटच आहे. सो ती फाईल टेबलवर ठेवा आणि निघा. ती आवाजात जरब आणत म्हणाली. Okay ma'am. तो मनातून चरफडत म्हणाला. त्याने फाईल ठेवली आणि मागे वळला. मिस्टर विरेश. सानवीने त्याला आवाज दिला तसं तो मागे वळला. Yes ma'am. तुम्ही सांजचा जीव वाचवलात त्यासाठी खरंच thanks. पण सांज खूप साधी मुलगी आहे. विनाकारण तिच्या भावनांशी खेळू नका. सानवी आवाजात जरब आणत म्हणाली. तिचा आवाज ऐकून त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. आज पहिल्यांदा त्याने तिचा जुना टोन अनुभवला होता. ती आधी असंच बोलायची, अगदी याच टोनमध्ये. मॅम, माझा असा काहीच इरादा नाहीये. तो चेहऱ्यावर साधे भाव आणत म्हणाला. तसं असेल तर चांगलं आहे, नाही का? I mean, कुणाच्याही भावनांसोबत खेळणं चूकच असतं. ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली. बरोबर म्हणताय तुम्ही मॅम. तो स्वतःला सावरत म्हणाला. गुड, तुम्ही निघू शकता. सानवी लॅपटॉपकडे नजर वळवत म्हणाली तसं तो आल्या पावली निघून गेला. तो गेला तसं सानवी चेअरवर रेलली. मध्ये त्यांच्या ऑफिसमधील एका लेडीजने सुसाईड केल्यापासून ती जरा जास्तच अलर्ट झाली होती. त्या लेडीजचं आणि विरेशसोबत क्लोज रिलेशन होतं हे तिला समजलं होतं. त्यानंतर ऑफिसमधील इतर लेडीजसोबत देखील तो अगदी जेंटलमॅन बनून बिहेव करायचा. पण तो प्रत्यक्षात तसा नव्हता हे देखील तिने आज सकाळी पाहिलं होतं. पार्किंग एरियात एका मुलीसोबत तो तिला कशावरून तरी ब्लॅकमेल करत होता. सानवी बोलायला जाणार इतक्यात ते दोघे तिथून निसटले. तिला त्याच्याबद्दल चांगल्या वाईब्स येत नव्हत्या. म्हणूनच तिला सांजची काळजी वाटू लागली. या गोष्टी आरवच्या कानावर घालायचं तिने मनोमन ठरवलं होतं. तिने लगेच त्याला कॉल केला. आरव नुकताच VC आवरून अंशसोबत बोलत बसला होता. इतक्यात त्याला सानवीचा कॉल आला. तिचं नाव पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. अंशने त्याचा निरोप घेतला आणि तो निघून गेला. हॅलो शोना, आत्ता कसा काय कॉल केलास? काही सिरियस नाहीये ना? त्याने काळजीने विचारलं. आरव, ऐका ना, म्हणजे मला माहीत नाही मी चूक की बरोबर, पण मला काहीतरी फील होतंय. सानवी म्हणाली. काय फील होतंय सानवी? त्याने सावध होत विचारलं. तो विरेश जोशी, ज्याने सांजला वाचवलं, त्याचं नेचर मला बिलकुल पटलं नाहीये. आज पण सकाळी एका मुलीसोबत मिसबिहेव करताना पाहिलं मी. मला त्याच्याकडून निगेटिव्ह वाईब्स येतायत. ती रेस्टलेस होत म्हणाली. तू काळजी करू नकोस, फक्त सतर्क राहा. काही वाटलंच तर त्या मुलींना हेल्प कर. पण एकटीने काही करायला जाऊ नकोस. सावधपणे कर. मला कॉल केलास तरी चालेल. आरव तिला इन्स्ट्रक्शन्स देत म्हणाला. हो नक्की, पण आपल्या सांजला त्याच्यापासून लांब ठेवायला हवं. सानवी म्हणाली. हो राणी, don't worry, मी तिच्याशी बोलून घेईन. तुझं काम आवरलं का? लवकर आवरून घे, आपल्याला डॉक्टरांना भेटायला जायचंय. तो म्हणाला. हो नक्की, भेटूया संध्याकाळी. सानवीने त्याचा निरोप घेतला आणि कॉल कट केला. विरेश जोशी, तू तुझा विनाश स्वतःहून ओढावून घेतलायस. लवकरच इतिहासाची पुनरावृत्ती होणार असं दिसतंय. आरव चेअरवर डोकं ठेवत म्हणाला. सानवीने त्याला जरबेने विचारल्यापासून विरेश खवळला होता. यावेळेस बऱ्याच वर्षांनी त्याने त्याचं नेटवर्क ॲक्टिव्हेट केलं होतं. काही करून त्याला यावेळेस गेल्या वेळचं नुकसान भरून काढायचं होतं. आत्तापर्यंत तो निर्धास्त होता. सानवी भीतीच्या छायेत आहे याचा तो पुरेपूर फायदा उचलत होता. पण आजच्या तिच्या बोलण्याने तिने त्याला विचार करायला भाग पाडलं होतं. तो विचार करत असताना त्याचा मोबाईल वाजला.
Hello boss. समोरून आवाज आला. बोल. बॉस, आजचा प्लॅन आहे तसा एक्झिक्यूट करायचा ना? नाही, आजचा प्लॅन कॅन्सल करून टाका. ती बाई जागी होतेय असं मला वाटतंय. त्यामुळे त्या मुलीला इथून नाही, उद्या सकाळी तिच्या घराच्या इथून उचला. वीरेश म्हणाला. Okay boss. समोरून कॉल कट झाला. आरव सानवीला घेऊन हॉस्पिटलला जाणार होता. ती जी कुणी व्यक्ती असेल ती सानवीवर नजर ठेवून असणार याची आरवला कल्पना होती. त्यामुळे आरवने स्वतःचा प्लॅन बदलला. त्याने सानवीला कॉल करून त्याच्या ऑफिसमध्ये बोलावून घेतलं. ऑफिस सुटल्यावर ती आरवच्या ऑफिसला निघून आली. सेन तिला घेऊन आरवच्या केबिनकडे यायला निघाले. सानवी याआधी एका प्रोजेक्टदरम्यान एडी इंडस्ट्रीमध्ये आली होती. पण एडी म्हणजे आरव हे तिला माहीत नव्हतं. तेव्हा ती तिच्या ऑफिसची रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून आली होती. पण आज ती आरवची वाईफ म्हणून ऑफिसला आली होती. सेन यांनी प्रायव्हेट लिफ्टने सानवीला टॉप फ्लोअरकडे नेलं. तिला तिथे पाहून लाराने तिला ग्रीट केलं. Hello ma'am. Hello Lara, how are you? Fine ma'am. Lara अदबीने म्हणाली. Ma'am, this way. Sen अदबीने म्हणाले तसं ती त्यांच्या मागे जाऊ लागली. मिस्टर सेन यांनी आरवच्या केबिनचा दरवाजा उघडला तसं ती आत गेली. आत तो उभा होता. The Aarav.